नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चा ॲप डाउनलोड करा. काल जागतिक महिला दिन होता आणि नेमकं काल दिल्लीच्या सरकारने, राज्य सरकारने, भाजपचं सरकार तिथे आलेलं आहे, रेखा गुप्ता मुख्यमंत्री आहेत आणि असं जाहीर केलं की एकवीस ते साठ वर्ष वयाच्या ज्या महिला B P L below poverty line असतील त्यांना रजिस्ट्रेशन करणं भाग आहे, त्यांना अडीच हजार रुपये महिना दिला जाईल. सगळ्यात पहिले तर फुकटाफाकटी सगळ्या ज्या स्कीम्स आहेत, सगळ्या ज्या योजना आहेत त्या अतिशय वाईट पद्धतीनं आहेत. हे ना अर्थव्यवस्थेचं वाटोळं होतं, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात पहिल्यांदा याला विरोधच करतो. कोणाला असं वाटेल की आम आदमी पक्षाचं होतं तेव्हा तुम्ही विरोध करत होते, आता भाजपचे तेव्हा विरोध करणार का? ते मी स्पष्ट करतो पहिल्यांदाच. कुठेही शाब्दिक बुडबुडे नको, गोंधळ नको, काही नको. पूर्णपणे कुणालाही कुठल्याही पद्धतीची अशी सरळ आर्थिक मदत देणं ह्याला कुठलाही आधार नाही. याच्यामुळे आर्थिकदृष्ट्या घोटाळे होऊ शकतात, गोंधळ होऊ शकतो. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तर आमचा विरोधच स्पष्टपणे नोंदवतो. आता पुढचा मुद्दा, त्यातल्या त्यात जी एक बरी गोष्ट झालेली ती जी आम्ही म्हणत होतो ते सरधोपट सगळ्या महिलांना प्रवास मोफत. कशामुळं? ज्या महिला सक्षम आहेत, ज्या महिला पैसे देऊ शकतात, चांगल्या घरातल्या आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही प्रवास मोफत ही काय गोष्ट केलेली होती? सरधोपट लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यांनाच पैसे देऊन टाकायची ही काय गोष्ट आहे? कुठल्याही गरजूला तुम्ही जोपर्यंत तो गरजू आहे ह्याच्यावरती काही काम करणार नाहीत, यादी तयार करणार नाहीत, त्याची गरज ओळखणार नाहीत, तरच ती मदत देण्याला काही अर्थ राहील. अन्यथा सरधोपटपणे जेव्हा तुम्ही मदत करता आणि विशेषतः असे पैसे वाटप करता, पैसे वाटपातून घोळ काय होतो माहितीये का? आपल्याकडे एक फार लोकप्रिय घोषणा होती डाव्यांची, समाजवाद्यांची, कम्युनिस्टांची, बेकारांना भत्ता द्या. समजा एक दहा हजार बेकार असे आहेत, त्या सगळ्यांना जर तुम्ही दोन दोन हजार रुपये, तेव्हाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, देणं असला असता तेव्हा जी काही चहाची दोन तीन रुपये किंमत होती ती धाडकन पाच सात रुपये झाली असती ना, तेव्हाचीच गोष्ट आता तर दहा रुपये झाली. सगळ्यांना जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी पैसे मिळतात किंवा बहुसंख्यकांना येतात, आपोआपच सर्वसामान्य पातळी पातळीवरती जी काही वस्तू विक्रीचा दर असतो तो वाढतो. हे साधं तत्व आहे. कॉमर्समध्ये, कॉमर्स जाऊ द्या, ज्यांना कोणाला शिक्षणामध्ये गणित आणि थोडंफार सगळं हिशोब आणि सांगितलेले त्या कोणालाही कळतं. तुम्ही अशा पद्धतीनं पैसे वाटप करणार असाल आणि ती संख्या जास्त असेल तर तशा वेळी एकूणच सगळ्याची किंमत वरती वाढते आणि परत त्या पैशाला काही अर्थ उरत नाही. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा गरजू कोण आहे ते ओळखणे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे. आज सरधोपट आम्ही मुसलमानांना आरक्षण देणार असं म्हणून कर्नाटकामध्ये सांगितलं, आम्ही त्यावर व्हिडिओ पण केला. असं सरधोपट करून चालणार नाही. तुम्हाला जसं आरक्षणासाठी जातीच्या मागासलेपणाचा निकष आहे, त्याला काही एक तथ्य आहे, त्याच्यावरती आधार आहे, पुरावे आहेत, त्याच पद्धतीनं कुठलीही महिला ही गरजू आहे की नाही ओळखणं तुम्ही ठरवा ना.
काय ठरवावं हा नंतरचा मुद्दा आहे. Below poverty line B P L तुम्ही त्याचे शिधा कार्ड दिलेले आहेत. अगदी आजही सरधोपटपणे रेशनवरती धान्य वाटप केलं तर हे सपशेल चूक आहे. याच्यामुळे शेतीची बाजारपेठीचं नासडा होऊन गेलेलं आहे, अन्नधान्याची बाजारपेठ. तुम्ही जर सगळ्या महिलांना सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये प्रवास फुकट म्हणलं की त्या प्रवासाचं वाटोळं होऊन जातं. सगळ्या महिलांना तुम्ही पैसे देणार म्हणले की सर्वसाधारणपणे महिलांच्या संदर्भातल्या ज्या वस्तू आहेत त्यांच्या किमतीवरती परिणाम होतो, बाजारपेठ नासते. सगळ्यांना तुम्ही असं फुकटा फाकटी राशन वाटणार म्हणलं की अन्नधान्याची बाजारपेठेचा नासडा होऊन जातो. त्यामुळे दिल्ली सरकारचा तर आम्ही त्याला विरोधच करतो की कोणाला फुकट वाटायला वाटू नये, पण त्याच्यातल्या त्यात त्यातल्या त्यात एक समाधानाची बाब म्हणजे त्यांनी एक निकष लावलेला आहे की B P L below poverty line. आता संपूर्ण भारतभर जे सगळे दारिद्र्य रेषेखालचे लोक आहेत त्यांची व्याख्या करा, त्यांच्या याद्या तयार करा प्रत्येक राज्याप्रमाणे, आणि कुठलीही योजना जाहीर करत असताना त्याचे गरजू कसे आहेत आणि त्या गरजेप्रमाणे ती योजना आहे की नाही एवढं तरी बघा. अन्यथा सर्वोच्च न्यायालयाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून जेव्हा सरधोपटपणे कुणालाही अशी फुकटमफाकटी रेवडी कल्चर जे तयार केलं जातं ते थांबणार नाही, त्याला आळा बसणार नाही आणि आपल्या अर्थव्यवस्थेचं वाटोळं व्हायला उशीर लागणार नाही. म्हणून ही जी गोष्ट एक तर समजा चूकच आहे, गरज किती आहे ते शोधली नसताना पण तुम्ही आधी दिलं होतं यापूर्वीची गोष्ट, पण आता तुम्ही ते शोधता ती महत्वाची गोष्ट, यादी करतात आणि त्याप्रमाणे त्याला देत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता ह्या सगळ्या फुकटम फाकटी वाटपावरती आणि बाकीच्या सगळ्यावरती आणि सबसिड्यांवरती विषय येतो आहे. आम्ही वारंवार असं म्हणत आलेलो आहे की या उपर या पलीकडे शासनाला जेव्हा किंवा कुणाला मदत करायची असेल कुठल्याही घटकाला कुठल्याही कारणाने, त्याच्यामध्ये आपण कारणं खरी आहेत गृहीत धरू. वादासाठी आपण असं गृहीत धरूयात की ज्याला मदत करायची त्याची खरंच अडचण आहे, मग ती मदत ती मदत कशी केली पाहिजे? तर आता पहिला मुद्दा महत्वाचा समोर येतो, ती मदत गरजू ओळखून त्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डी बी टी नी केली पाहिजे. तुम्हाला जेव्हा घरं बांधायची वेळ येते तेव्हा तुम्ही प्रत्येकाला पत्र आणि विटा आणि ते सिमेंट प्रत्यक्ष नेऊन देत नाही. तुम्ही त्यांना एक विशिष्ट रक्कम मंजूर केलेली आहे, त्यांनी ते घराचं बांधकाम करायचं आहे, त्यांना त्याची जमीन घ्यायची आहे, ते बांधकाम विशिष्ट टप्प्यावर आल्याच्या नंतर पुढचा टप्पा हिस्सा मिळणार आहे त्यामध्ये, तर असं काहीतरी ते घरकुल योजनेचं आहे. पण तुम्ही त्यांना जाऊन पत्र देत नाहीत, विटा देत नाही, सिमेंट देत नाही, दरवाजे देत नाही, सागवानी किंवा जे काही द्यायचे फ्रेम त्याच्यात. याच पद्धतीनं आमचं म्हणणं आहे की मग जर बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये आताही महिलांची गरज म्हणून तुम्ही त्यांना अडीच हजार रुपये देतात, नाही देणार आहात, आपण असं समजूयात की त्याच्यातल्या गरजू कोणी ते ओळखल्या, बीपीएलची यादी तयार झाली, कशामुळे अडीच हजार रुपये दिले? एखाद्या महिलेला साडी नाही तर तुम्ही साडी घेऊन दिली का तिला? एखाद्या महिलेला चप्पल नाही तर चप्पल घेऊन दिली का तिला? तुम्ही त्या सगळ्याचं सार काढून पैसेच दिले ना. मग शेतीचा जेव्हा विषय येतो तेव्हा तुम्हाला धान्य वाटपाचे असे हे उलटे धंदे करावे का वाटतात? हा आमचा आक्षेप आहे शेतकरी संघटनेचे, म्हणून मी सांग विचारतो. त्यावेळेस तुम्ही जो गरजू आहे त्याच्या खात्यामध्ये पैसे का नाही टाकत तुम्ही?
धान्य वाटप शेतकऱ्यांकडून एम एस पी प्रमाणेच्या नादाखाली धान्य गोळा करायचं, त्या बाजारपेठेचं वाटोळं करायचं, त्या सगळ्या त्या सिस्टीममध्ये, व्यवस्थेमध्ये, राशनिंगच्या सिस्टीममध्ये धान्य गोळा होणे, धान्य साठवणे, ते किडणे, ते सडणे, त्याच्यामध्ये गैरव्यवहार होणे, ते धान्य काळ्या बाजारामध्ये येणे, ते विकणे, त्या सगळ्या भानगडीपेक्षा तुम्ही हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पूर्णपणे स्वतः शासनाने स्वतःकडे जे एक बफर स्टॉक ठेवायची पद्धत असती तेवढं ठेवून बाकीच्या सगळ्या याच्यामध्ये पडायचं कारणच काय? आमचं तर आव्हान आहे, आजही तुम्ही खुलेपणानं लोकांना विचारा की तुला धान्य पाहिजे का पैसा पाहिजे, बघू किती लोक म्हणतात धान्य पाहिजे म्हणून. प्रत्येक जण असं म्हणतो की पैसा पाहिजे. यापूर्वी राजस्थान सरकारमध्ये असं घडलेलं होतं, काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा, आणि सगळे म्हणाले की आम्हाला पैसे पाहिजेत, मनमोहन पंतप्रधान होते, आणि त्या जिल्ह्यातली तर योजना ती रद्द झाली शेवटी, कारण की त्याच्यासाठी सगळ्यांचे हितसंबंध अडकलेले. मोदी सरकार, त्यांचंच भाजपचं सरकार दिल्लीमध्ये आहे, महिलांच्या खात्यामध्ये तुम्ही पैसे टाकत असाल, सगळ्या विरोधासकटही आम्हाला ते मंजूर आहे, तात्विक विरोधासकट. मग आमची आता प्रकर्षाने ही मांडणी आहे, मागणी आहे, हे सगळं फुकटा फाकटी रेशनिंगवरचं धान्य देण्याची P D S, public distribution system बंद करा आणि जे लाभार्थी तुम्हाला वाटतात, जे खरंच गरजू आहेत त्यांची यादी करून त्यांच्या खात्यामध्ये, तसे तुम्ही जनधन अकाउंट उघडलेलेच आहेत. जसा जो अनुभव तुमचा गॅस सबसिडीच्या बाबतीमध्ये आलेला होता आणि आता खुल्या पद्धतीनं तो गॅस उपलब्ध आहे, ज्यांना गरज आहे त्यांच्या खात्यामध्ये तुम्ही पैसे देतात, त्याच्यातून तुम्ही गॅसचा काळा बाजार संपून टाकला. धान्याचा काळा बाजार संपायचा असेल, धान्याची बाजारपेठ निरोगी पद्धतीनं वाढावी अशी वाटत असेल, धान्याच्या बाजारपेठेतून शेतकऱ्याला खरी किंमत त्याच्या मालाला मिळावी अशी वाटत असेल, तर आता जी महिलांसाठी योजना जाहीर केलेली दिल्ली सरकारने, त्याच पद्धतीने गरजू ओळखा ओळखा आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे द्या, त्यांना धान्य देऊ नका. बघूयात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमध्ये ज्या बाकीच्या योजना ज्या पद्धतीने यशस्वी झाल्या त्या पद्धतीने जर सुबुद्धी झाली या सरकारला आणि त्यांनी रेशनवरती धान्य वाटपाच्या ऐवजी खात्यामध्ये डायरेक्ट पैसे द्यायला सुरुवात केली तर शेतकऱ्यांच्यासाठी ते हिताचं ठरेल असं आम्हाला वाटतं. असा आमचा अभ्यास आहे, असा आमच्या चळवळीनं वारंवार मागणी केलेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.